पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या हातात नेहमी शिवपिंडी का असायची? ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयम्. आपण सर्वजण मंत्रपुष्पांजली म्हणतो. त्यात अभिप्रेत असणाऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी सुराज्य आणि वैराज्य स्थापन केलं. त्यांचा कुठलाही फोटो पाहिला तर शांत, निर्मळ, सात्विक चेहरा, पांढऱ्या शुभ्र साडीचा डोक्यावरून घेतलेला पदर आणि हातात शिवपिंडी असं अहिल्याबाईंचं दर्शन होतं. त्या न्यायदानाच्या वेळी देखील हातात शिवपिंडी घेऊन बसायच्या. राज्यकारभाराच्या पत्रव्यवहारात सुरुवातीला श्री शंकर आज्ञेवरून आणि शेवटी श्री शंकर असं लिहिलेलं असायचं. श्री शंकराच्या आज्ञेवरून मी राज्य चालवते आहे हीच त्यांची आयुष्यभर भूमिका होती. सती न गेलेल्या सतीप्रमाणे वैराग्यपूर्ण जीवन त्या आयुष्यभर जगल्या. शंकराने मला निमित्त केलं आहे, त्यामुळे कुठलाही न्याय देताना तो मी देत नाही तर तोच देत आहे ह्याची जाणीव स्वतःला आणि इतरांनाही व्हावी यासाठी नेहमी त्यांच्या हातात शिवपिंडी असे. ईश्वराने सोपवलेलं उत्तरदायित्व पार पाडणं हे कर्तव्य समजून त्यांनी राज्यकारभार केला आणि म्हणूनच ते सुराज्य आणि वैराज्य झालं आणि म्हणूनच ही आगळी वेगळी तत्वज्ञ महाराणी पुण्यश्लोक झाली. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा ह्या समर्थांच्या उक्तीप्रमाणे निष्काम भावनेने, वैराग्यपूर्ण अंतःकरणाने आणि ईश्वराच्या अधिष्ठानामुळेच केवळ त्या सुराज्य स्थापन करू शकल्या.